N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. सारंगखेडा घोडे बाजार, साडेतीनशे वर्षांची परंपरा आणि कोटींची उलाढाल. धुळे-सुरत महामार्गावर अपघातांची मालिका, दुचाकीस्वार जागीच ठार, एक गंभीर जखमी. निशात हायस्कूल shahada येथे एनडीआरएफ टीमचे आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण. अक्कलकुवा धडगावसाठी पंधरा रुग्णवाहिकांचे लोकार्पण, दुर्गम भागातील आरोग्य सेवांना दिलासा. परभणी येथील घटनाबाबत shirpur मध्ये आंबेडकरी समाजाचा निषेध, दोषींवर कारवाईची मागणी. आता सविस्तर बातम्या. nandurbar जिल्ह्यातील सारंगखेडा येथे भरणारा घोडे बाजार देशभर प्रसिद्ध आहे. साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या बाजारात दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त मोठा उत्सव साजरा होतो. यंदा या बाजारात पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू, आंध्र प्रदेश यासह देशभरातून एक हजार नऊशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. पन्नास हजारांपासून ते पाच कोटी रुपयांपर्यंतच्या किमतीचे अस्सल जातीवंत घोडे इथे खरेदीसाठी उपलब्ध आहेत. या बाजारातून अवघ्या पंधरा दिवसांत दहा ते पंधरा कोटी रुपयांची उलाढाल होते. घोड्यांच्या विक्री व्यतिरिक्त यंदा चेतक फेस्टिवल अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. देशातील सर्वात उंच आणि महागडे घोडेही या यात्रेत पाहायला मिळणार आहेत. सारंगखेड्याच्या या घोडे बाजाराला सिनेसृष्टीतील कलाकार, राजकारणी तसेच देशभरातील अश्वप्रेमी आवर्जून भेट देतात. यात्रेच्या पहिल्या व दुसऱ्या दिवशी सुमारे एक लाखाहून अधिक भाविकांनी या परंपरेचा आनंद घेतला. यंदा जग आधुनिक वाहनांच्या दिशेने वाटचाल करत असले तरी घोड्यांचे आकर्षण कमी झालेले नाही. घोड्यांच्या बाजारामुळे सारंगखेडा हे गाव देशभरातील अश्वप्रेमींचे हॉटस्पॉट बनले आहे. Bureau report, N D T news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर पानबारा गावाजवळील पुलाजवळ गुजरात डेपोच्या एस टी बसने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात चिंतामण देसाई वय पस्तीस हे जागीच ठार झाले, तर त्यांच्यासोबत असलेले अमेंद्र माडचे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर गंभीर स्थितीमुळे त्यांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मृत व जखमी हे केवडीपाडा येथील असून ऊसतोड कामगार असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्गाचे काम अपूर्ण असल्याने वाहतुकीत अडथळे निर्माण होत आहेत. यामुळे अपघातांची संख्या वाढली असून प्रवाशांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजनांची मागणी केली आहे. Bureau report, N D T news.
निशात हायस्कूल आणि junior college of science Shahada येथे एनडीआरएफ टीम पुणेच्या वतीने आपत्ती व्यवस्थापनावर प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. निरीक्षक विजयकुमार जांगीड, फाईव्ह एच टीम कमांडर आणि त्यांच्या सहकार्यांनी नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती जसे की भूकंप, आग, सुनामी आणि महापूरसारख्या परिस्थितींमध्ये संभाव्य जीवितहानी टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना कशा कराव्यात याचे सविस्तर मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान एनडीआरएफ टीमने विविध प्रात्यक्षिके सादर केली, ज्यात विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय ठरला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. हा उपक्रम विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत जागरूक करण्यासाठी उपयुक्त ठरला. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव या अतिदुर्गम भागातील आरोग्य सेवा अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी आरोग्य विभागाने पंधरा नव्या रुग्णवाहिकांची व्यवस्था केली आहे. या रुग्णवाहिकांचे लोकार्पण अक्कलकुवा येथे नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या नव्या रुग्णवाहिकांमुळे दुर्गम भागातील नागरिकांना वेळेत वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होणार असून गंभीर परिस्थितीत तत्काळ उपचार मिळण्याची शक्यता वाढली आहे. या सुविधेमुळे आरोग्य व्यवस्थेत सुधारणा होईल आणि प्रशासनाचा प्रतिसाद अधिक वेगवान होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, N D T news. Parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रकृती शिल्पाची विटंबना करण्यात आल्याच्या घटनेचा shirpur तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पोलीस प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रकरणी प्रशासनाने त्वरित संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपीला अटक करावी, तसेच निरपराध युवकांवर दाखल केलेले गुन्हा मागे घ्यावेत आणि या प्रकाराच्या मास्टरमाइंड शोधून कठोर कारवाई करावी अशी मागणी समाज बांधवांनी केली आहे. Bureau report, N D T news.